नरेंद्र मोदींच्या सभेत गोंधळ घालणारा कार्यकर्ता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा आहे असा आरोप भाजप उमेदवार Bharti Pawar यांनी केलाय. किरण सानप असं गोंधळ घालणाऱ्या कार्यकर्त्याचं नाव आहे. तो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा IT सेलचा पदाधिकारी असा आरोप भारती पवारांनी केलाय.
जय श्रीराम, जय श्री राम. भारत माता की, भारत
विरोधकांनी अशा प्रकारचं गलिच्छ राजकारण केलंय की त्यांच्याच पदावर असलेले लोक जर अशा प्रकारची प्रश्न विचारत असतील तर त्यांनी त्यांच्या स्टेजचा वापर पण करावा ना. लोकशाही म्हणण्याचा अर्थच काय? तुमची जर एक प्रकारची मोदीजींच्या विरोधात भूमिका तुम्ही स्पष्ट केलेली आहे, तुम्ही तुमच्या व्यासपीठावर जाऊन खुलेपणाने आम्हाला प्रश्न विचारा, आम्ही जनतेला उत्तर देण्यासाठी बांधीलच आहोत. मी परत एकदा सांगते की हे कागदपत्र त्या गटाने, त्या विरोधकांनी, त्या कुठल्या कार्यकर्त्यांनी वाचले नसतील का?
माता की,
पंतप्रधानांच्या
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
भारत माता की.
सभेदरम्यान प्रश्न विचारणारा, गोंधळ घालणारा कार्यकर्ता हा शरदचंद्र पवार पक्षाचा होता असा आरोप Bharti Pawar यांनी केलाय.
आप
मात्र याबद्दल जेव्हा शरद पवारांना विचारलं गेलं त्यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ऐकूया.
जय श्री राम, जय श्री राम.
देशाचे प्रधानमंत्री आले, मोठं भाषण करतात आणि लोकांच्या दृष्टीनं, विशेषतः शेतकऱ्यांच्या दृष्टीनं जो अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे त्याला स्पर्शही करत नाही, म्हणून त्याच्यात कोणी विचारलं तर हा काही गुन्हा आहे? माझ्यावरती त्यांनी योग्य केलं आणि तो आमच्या पक्षाचा आहे असं म्हणतात, तुम्हाला माहीत नाही, पण जर असेल तर मला अभिमान आहे त्याचा.